नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. कालच्या टॉपिकमध्ये आपण बघितलं होतं व्यवसायातील ज्या काही अडचणी, त्यातला एक महत्त्वाचा टप्पा होता. कालच्या विषयात बोललेलो मी का जो काही सामाजिक अटॅचमेंट आहे, जो काही सामाजिक आपलेपणा आहे, तो कितपर्यंत जपणं गरजेचं आहे बुवा, तर तुमचा व्यवसाय शाश्वत व्यवसाय ठरल. तर आजचा आपण मुद्दा त्यासाठी घेतलेला आहे. आजचा जो काही टॉपिक आहे आपला व्यवसायातील अडचणीबद्दलच बोलणार आहे आपण, कारण की मला वाटलं होतं एक दोन कंटेंटमध्ये आपण पुरेपूर माहिती देऊ, पण होतं काय माहिती आहे का, डीपमध्ये व्यवस्थित सगळ्या गोष्टी जसं जसं आठवल्या तसं तसे मी तुम्हाला शेअर करत चालतो आहे आणि त्यामुळे त्या बघत चाला. जेवढे काही कंटेंट होतील तर आपण बनवत चालू, जेणेकरून जे काही तरुण पिढी त्यांना कुठंतरी काहीतरी एकदम काही बारीक सारीक ज्या गोष्टी ते घ्यायला मिळतील. तर विषय असा होता बुवा, ठीक आहे, सामाजिक आपलेपणा झाला. काल संकलन बाबत बोललो होतं की कुठंतरी एक लिमिट आली होती, ते लिमिट आल्याच्यानंतर संकलन ज्यावेळेस कमी झालं किंवा आयत्या पातळीवर राहिलं, मग सामाजिक आपलेपणा झाल्याच्यानंतर मला ज्या गोष्टी अवगत होत होत चालल्या त्या प्रकारे मी संकलन माझं वाढत वाढत चाललं. ठीक आहे, तर अगोदर संकलन सुरुवात जी काय होती, माझ्या घरापासून आजूबाजूचे 10-20 शेतकरी होते. नंतर वाडी वस्तीवरले झाले. त्याच्यानंतर आता आमच्या गावाचं थोडंसं विभाजन आहे, पुनर्वसन झालेलं आहे. 1972 साली जो काही पूर आला होता त्या पुरामुळं गावाचं पुनर्वसन झालं, मग गावाचे दोन भाग पडले होते, एक नवीन नेवरगाव आणि एक जुनी नेवरगाव. तर आम्ही जुनी नेवरगावमध्ये असल्या कारणानं आसपासचं ते काय 2-5 किलोमीटरचा जो काय अंतर आहे त्यात माझं ऑलरेडी संकलन होतं फक्त. तर नंतर ह्या गोष्टी झाल्या का तुमच्या व्यवहारात पारदर्शकता दिसणं किंवा सगळ्या गोष्टी लोकांना कुठंतरी त्या अचीव आपल्यात झालेले बदल किंवा आपल्यात झालेली अचिव्हमेंट लोकांना ॲटोमॅटिक ह्या गोष्टी कळत चालत्यात. तुमच्यात काय क्वालिटी किंवा तुम्ही काय करू शकते लोकांना सांगण्याची गरज नाही. लोकांचा स्टडी भरपूर असतो तुमच्या बाबतीत. तुमचा जो काही प्लॅटफॉर्म आहे, कुठून आले तुम्ही, कुठं चालले, हा जो ग्राफ आहे ना त्या प्रत्येकाकडे काउंट असतो तुमचा. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यात काय गट्स आहे काही हे तुम्हाला लोकांना सांगायची गरज नाही. तुमच्यात जर क्वालिटी असेल तर तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता, तुमचं कर्तृत्व सिद्ध करू शकता, महत्त्वाचा मुद्दा. तर मग झालं काय की बाबा ठीक आहे, गाव 5 किलोमीटर वाडी वस्तीवर मी संकलन करायचो. त्याच्यानंतर मग काय 2-5 शेतकरी गावातले अटॅच झाले. अटॅच झाल्याच्यानंतर मग माझा रूट वाढत गेला. मग रूट वाढला, त्याच्यानंतर गावात अटॅचमेंट झाली. त्याच्यानंतर जे काही आसपासचे जे गावं असतील, पिरवाडी असन, चेंडूफळ असन, शनिदेवगाव असन, हमरापूर असन, माळीगोगरगाव असन, एक 5-7 गावात तुमचे ॲटोमॅटिक कनेक्शन व्हायला लागले. आणि कुठंतरी मार्केटला नाव झाल्याच्यानंतर लोक नावामागं, अगोदर सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे, नावामागं तुमचा पैसा आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला सांगायची काय होतं ना माहिती आहे का, अगोदर तुम्ही पैशाच्या मागं पळले, पण त्यापेक्षा बी अगोदर स्वतःचं नाव करा, स्वतःचं एक स्टँडर्ड बनवा, का तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा असला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर जो काय दृष्टिकोन आहे जो बदलला ना, तर त्यावेळेस तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी व्यवसायात त्याची खूप मदत होती. सगळ्यात महत्त्वाची मदत ती होती. मग असं करत करत संकलन वाढलं. संकलन वाढल्याच्यानंतर गाव जोडलं, आजूबाजूचे 4-5 गावं जोडले. त्यानंतर संकलन वाढलं. संकलन वाढल्याच्यानंतर प्रॉब्लेम असायला लागला, हे सगळं दूध गोळा करता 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 मला इथंच उशीर व्हायचा. मग उशीर झाल्यामुळं परत प्लांटला जाईपर्यंत ते दुधाचं एखाद दोन कॅन आंबूस निघायचे. मग परत त्याच गोष्टी रिजेक्शन लॉस कुठंतरी.
मग असं करता करता त्याच्यासाठी आपण जो काय पर्याय तो निवडला की बाबा आपण बल्क कूलर सिस्टम चालू करू, नाही का, का आपल्या तिथं प्रोसेस करायची, म्हणजे चिलिंग प्रोसेस ज्याला आपण म्हणतो आहे, बल्क मिल्क चिलिंग ज्याला काय म्हणून आपण म्हणतो BMC unit वगैरे म्हटलं जातं. तर ती जी प्रोसेस आहे ती आपण स्वतः चालू करण्याचा निर्णय घेतला. तर त्या प्रोसेसमध्ये विषय असा होता की बाबा असं तुम्हाला एक सुरुवातीच्या टप्प्यात आता माझं जो काही 1000-1100 लिटर संकलन होतं त्याच वेळेस माझ्याकडे 2000ची टाकी मी आपले माननीय संदीप भाऊ बारशे पाटील वैजापूरचे वीरगावचे त्यांच्याकडनं मला मिळाली. ती टाकी मिळाली, जनरेटर मिळाला, सेटअप मिळाला. मग हे कुठंतरी चालू गावात चालू करायचं आहे म्हटलं थोडासा त्याला वेळ लागणार होता. काय होतं, संकलन जरी आज कमी तर त्या दृष्टिकोनातून तुमचं पुढं वाढणार म्हणून 2000ची टाकीच मी पहिलं इन्स्टॉलेशन झालं. तर त्या अगोदर एक मी एक ॲक्ट केली होती की सेंटर गावात जे आहे पशुखाद्याचा जो काय प्रॉब्लेम होता, काय होतं कुठंतरी व्यवसाय प्रगतीस आल्यावर किंवा कुठंतरी वाढायला लागल्यावर कुठंतरी एक स्टँड पाहिजे तुमचं, नाही का, कोणाला लोकांना तुमच्यापर्यंत यायचं आहे भेटायला, बोलायला, त्यांच्या आडे अडचणी ज्या काय सांगायला यायचं असेल तर कुठंतरी एक तुमचं स्टँड पाहिजे, फक्त फिरता राहून जमत नसतं. तर त्या अनुषंगानं मी आपले मित्र आहे सोमनाथ भाऊ शेळके यांचा एक गाळा भाडोत्री घेतला होता प्लांटच्या अगोदर. तर गाळा भाडोत्री घेतल्याच्या नंतर तिथं एक छोटंसं काटा कॅन परत एक सेटअप ठेवून संकलन चालू केलं. मग त्यावेळेस प्रॉब्लेम असा झाला की बाबा एक व्यक्ती दोन ठिकाणी तुम्ही उपस्थित राहू नाही शकत. मग सुरुवात टीम बिल्डिंगला तिथून झाली, नाही का, कुठंतरी एक सिस्टम आपल्याला इथून पुढं चालू करावं लागणार आहे हो. या अनुषंगानं तिथून त्या गोष्टी हळूहळू चालू झाल्या. तर चालू झाल्याच्यानंतर मग तिथं मी एक एम्प्लॉय अरेंज केला. मग तिथं संकलन व्हायचं, मी गाडीत संकलन फिरून करायचो. नंतर हे दोन्ही संकलन एकत्र होऊन प्लांटला जायचं. मग त्यासोबत आमचा प्रश्न असा होता की बाबा लोकांना आपण दूध घेतोय तर पशुखाद्य देणं गरजेचं आहे, आणि पशुखाद्य देणं गरजेचं आहे तर पशुखाद्यासाठी मग परत जिथं काही स्टोरेज आपण जिथं ठेवू शकतो, तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या वाटल्या. तर मग त्याच तिथं त्याच गाळ्यात आहे ना जिथं संकलन चालू होतं तिथंच पशुखाद्याचं दुकान पण चालू केलं. मग आपण कुठंतरी साईडवरनं एक 10-15 दिवसाच्या उधारीवरती आपण तो माल आणायचा. वैयक्तिक भांडवल जास्त नसल्या कारणाने कॅश टू कॅश काय व्यवहारच नव्हता. मग जे काही भांडवल आणायचो तो तिथं स्टोरेजमध्ये आपण ठेवायचो तिथं गाळ्यावरती संकलन जिथं चालू होतं तिथं. तर ह्या गोष्टी रुटीनमध्ये चालू झाल्या. आता नवनवीन ह्या गोष्टी शिकत चाललो मी व्यवसायातल्या, मला अडीअडचणी बऱ्याचशा त्यातल्या मात कशी करायची हे कळत चाललं. कुठंतरी रस्ताच तुम्हाला शिकवत जातो, वळण घ्यायचं कसं आहे, फक्त तुम्ही चालत राहायचं. मी परवाच्या एका व्हिडिओत सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने मी पुढं चालत चालत गेलो. आता व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड करू आपण, म्हणजे काय होतं एवढे कंटेंट सांगायचे म्हणजे बरेचसे दिवस जातील ह्याच कंटेंटमध्ये माझ्याच वैयक्तिक सांगण्याबद्दल. तर आपण थोडासा फास्ट फॉरवर्ड करू. तर असं करता करता संकलन वाढलं, सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर मी BMCचं नियोजन केलं. BMCचं नियोजन केल्याच्यानंतर 2000ची टाकीचं सेटअप पण लावलं, जनरेटर लावलं, चिलिंग युनिटचं नियोजन झालं. गावात एक गाळा भाडोत्री घेतला परत, जे की शेड आहे आपले संजीव वालतुरे यांचं शेड होतं एक त्यांचं भाडोत्री घेतलं, 5 वर्षाचं ॲग्रीमेंट केलं आणि त्या ठिकाणी आपण तो सेटअप केला. सेटअपची ओपनिंग व्यवस्थितरित्या झाली. सर्वांचा सपोर्ट मला तिथं शेतकऱ्यांचा होता आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, शेतकऱ्यांच्या सपोर्टमुळंच मी इथपर्यंत किंवा जे काय पब्लिक सपोर्ट ज्याला म्हणतो आपण, त्या शेतकऱ्यांच्या सपोर्टमुळंच मी आजच्या ह्या लेवलला आहे म्हणायला काय हरकत नाही. खरंच मनापासून सर्वांचे धन्यवाद. या आजपर्यंतच्या संघर्षाच्या काळात ज्या ज्या कोणा व्यक्तींचे मला जे हातभार लागले, ज्यांचं कोणाचं व्हिडिओत नाव घेणं शक्य नाही झालं किंवा काही कारणास्तव मी नाव घेतलं नसेल तर गैरसमज नका करू. प्रत्येकासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तुम्हा सर्वांचा प्रत्येकाचा खारीचा वाटा आहे माझ्या यशस्वी संघर्षामागं. तर सांगायचा उद्देश काय, असं करत करत स्वतःचं चिलिंग प्लांट वगैरे झाला. पण चिलिंग प्लांट झाल्याच्यानंतर कुठंतरी जबाबदारी वाढेल असं कधी मला वाटलं नव्हतं. मला वाटलं होतं आता कुठंतरी स्टेबल झालं आहे परत एकदा आणि आता व्यवस्थित झालं आहे, आता आपला संघर्ष कमी झाला, आता यानंतर आपण फक्त एक मालक म्हणून व्यवस्थित बसणे, संकलन करणे, थोडंसं रुबाबात राहणे, बस इथपर्यंत मला मनाची माझी समज झाली ती. पण महत्त्वाचं हे झालं, त्यात आणखी इम्प्लिमेंट अशी झाली की बाबा चिलिंग प्लांट झाल्याच्यानंतर ज्यावेळेस सगळं दूध एकत्र होतं आहे तर त्याच एखाद्या 100 शेतकऱ्यापैकी 1-2 शेतकरी कुठंतरी काहीतरी एक खोडसळपणा म्हणून किंवा जाणीवपूर्वक जी काय खोड आपण ज्याला काय म्हणतोय की बाबा हा कुठं ते प्रगतीची दिशा नाही, मग एखाद्याची खेकडे वृत्तीचे जे काही विचार असेल त्या विचारामुळे कोणी मीठ टाकणं दुधात किंवा युरिया टाकणं, हे ज्या काही छोट्याफार गोष्टी ह्या मला पुढं त्रासदायक ठरत चालल्या. तर ज्या काय दूध व्यवसाय ज्या काय पुढं ज्या काय अडचणी आल्या, ज्या काय प्लांटला गेलं दुधाचं जे काय टेस्टिंग वगैरे होतात, काय काय चेक केलं जातं, काय काय नाही, तर त्याचा मला बराचसा प्रॉब्लेम आला की बाबा कधी कधी पूर्ण याच्यात सॉल्ट टेस्ट पॉझिटिव्ह लागणं किंवा पूर्ण आंबूस होणं. कसं असतं माहिती आहे का, काही काही शेतकरी काय करायचे, रात्रीचं दूध उरलेलं आहे मग सकाळी डेअरीला चालतं म्हणून मग शिळं आहे मग देऊन टाकणार. जरी 2 टायमाचं संकलन होतं तरी मला शिळ्या दुधाचा आंबूसपणाचा थोडासा प्रॉब्लेम यायला लागला. मग ते सगळ्या या प्रॉब्लेमवरती काम करत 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 कुठंतरी मला त्या गोष्टीचं आकलन झालं. आकलन झाल्याच्यानंतर मी या सगळ्या गोष्टी आत्मसात केल्या. आत्मसात केल्याच्यानंतर संकलन वाढलं, सगळ्या गोष्टी वाढल्या, मग पेमेंटचा लोड वाढला, पशुखाद्याचं रेकॉर्ड वगैरे जे काय प्लांटचं मॅनेजमेंट असेल, कुठं जाणं येणं आहे, प्रत्येक ठिकाणी आपण 24 तास तुम्ही स्वतःला गुंतवून ठेवलं म्हणजे व्यवसाय वाढणार नाही आणि पुढं कुठंतरी तुम्ही तिथं तुमची लिमिट संपली व्यवसाय वाढवायची. तर त्यासाठी मग टीम मॅनेजमेंट जे म्हणतो आपण किंवा तुमच्यासोबत जे काय काम करणारे कर्मचारी हे तितपतच गरजेचे असतात. तर आपण आजच्या व्हिडिओपुरतं इथंच थांबू वेळेअभावी. आता यानंतर जे काय कंटेंट ते फास्ट फॉरवर्ड घेऊ, जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं होईल आणि बाकीचे अजून बरेचसे कंटेंट आहे का मला तुम्हाला दाखवायचे व्यवसाय संदर्भात. आता एक 2-4 दिवसानंतर आपले एक मॅडम आहे संभाजीनगरच्या, मी आज नाव नाही सांगत त्यांचं, तर त्यांची मी मुलाखत घेणार आहे. खरंच मजेदार मुलाखत असणार आहे, मजेदार गमतीशीर मुलाखत असणार आहे का समाजावर, आजच्या समाजावरती त्यांना बोलण्यासाठी मी रिक्वेस्ट केलेली आहे. तरी त्यांचा वेळात वेळ काढून आपण ती मुलाखत घेणार आहे, ती पण आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे. याच्यानंतरचे सर्व कंटेंट बघण्यासारखे असणार आहे. त्याच्यामुळं ज्यांनी आतापर्यंत चॅनलवर आले असतील, सबस्क्राईब केलं असेल, बेल आयकॉनवरती क्लिक नसेल केलं तर क्लिक करा, जेणेकरून येणारे व्हिडिओचे प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला पडत चालतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करत चला, कमेंट करत चला आणि तुमचा फीडबॅक मला सांगत चला. काय होतं, तुमचा फीडबॅक माझ्यासाठी खूप लाख मोलाचा आहे. ह्या ज्या गोष्टी त्या तुमच्या फीडबॅकमधूनच मी कुठेतरी काहीतरी स्वतःला डेव्हलपमेंट करत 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 व्हिडिओ बनत जाणार आहे आणि यापुढे नक्कीच तुम्हाला सगळे व्हिडिओ इंटरेस्टिंगच वाटणार आहे. आणि सर्वांचं मनापासून धन्यवाद. अगदी कमी दिवसात भरपूर सपोर्ट भेटला मला. खरंच मला एक व्हिडिओ बनवायला त्यामुळे प्रेरणा भेटती. तर आज वेळेअभावी आपण ह्याच ठिकाणी थांबू. धन्यवाद परत एकदा सर्वांचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.